सर, इतक्या वर्ष तुम्ही bodybuilding स्पर्धा खेळालात, तर आत्तापर्यंत कोणते कोणते किताब तुम्ही पटकावले?
अं, किताब असे सगळे आता आता एवढे तर मी तुला सांगू शकत नाही, पण तुला हा महत्वाचे तुला आता खरं सांगतो.
हां, एक महत्त्वाचे. हां. हम्म.
अं, मी स्टेट लेवल ज्या चॅम्पियनशिप आहेत त्या सिक्स्टी सेवन चॅम्पियनशिप मारल्या माझ्या ह्या चौदा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये.
हां. बापरे! हां, क्या बात है!
त्याच्या व्यतिरिक्त मी दोन नॅशनल मारल्या.
हां.
हा, त्याच्या व्यतिरिक्त मी इंटरनॅशनल खेळलो, तिथेही चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालो.
हां. हां.
वाशी महापौर ही माझी सुरुवात आहे.
हम्म, हम्म.
एकोणीसशे पंच्याण्णवला, पंच्याण्णव शहाण्णवला मी वाशी महापौर पहिली स्टेट लेवल चॅम्पियनशिप मारली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, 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 हां.
त्याच्यानंतर ती कारकीर्द सुरू झाली.
हम्म.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी महाराष्ट्र श्री घेतली, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला घेतली, एकोणीसशे नव्याण्णवला घेतली आणि टू थाउजंड वनला घेतली.
क्या बात! अरे वा!
म्हणजे हा माझा कारकीर्द सुरू झाला.
हां, हां, हां.
मी मुंबई श्री दोन वेळा झालो, अह, तीन वेळा महाराष्ट्र श्री झालो.
हां. हां.
त्याच्यानंतर दोनदा मिस्टर इंडियाच्या याच्यात कारकिर्दीत होतो.
हां.
साऊथ एशिया ही दोन हजार एकला जी झाली ना, ती South Asia champion of champion झालो.
हां. हां. हां, हां.
तो एक माझ्यासाठी एक मोठा हे आहे, फॅक्टर आहे.
बरं. हां. हम्म. हम्म.
बाकीचे तर तुला आणि सगळं सांगण्यासारखं असं म्हणजे बरेचसे, जसं पिंपरी चिंचवड महा महापौर श्री झाली, नांदेड महापौर झाली, औरंगाबाद महापौर मारली.
हो, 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 हो. हां. हो, हो, हो. हो, हो, हो. हम्म, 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 हम्म.
हे सगळ्या म्हणजे जेवढ्या ज्याच्या जिल्हे जे होते त्या जिल्ह्यांचे जे जे काही मोठे जे नावाजलेले स्टेट लेवलचे होत्या त्या सगळ्या चॅम्पियनशिप घेऊन गेले.
बरोबर. हां. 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 हां, हां. हां, हां.